कर्जत तालुक्यातील विश्वासार्ह आणि उच्च दर्जाचा पुरवठादार तिरुपती पत्रा कंपनी आता आपल्या सेवेत. रंगीत कोटेड शीट्स, शेडचे चॅनल अँगल पाईप आणि इतर साहित्य. आमच्याकडे टाटा Doroshine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांच्या रंगीत कोटेड शीट्स उपलब्ध. तसेच जी डी मल्होत्रा, मीनाक्षी, टाटा, लक्ष्मी गोल्ड यासारख्या नामवंत ब्रँडच्या चॅनल आणि पाईप देखील मिळतील. गुणवत्ता, योग्य दर आणि वेळेवर डिलिव्हरी आमचे मुख्य उद्दिष्ट. पत्ता: राशीन रोड, जिओ पंपासमोर, लकी हॉटेल शेजारी, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क पंच्याहत्तर झिरो सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस. आपल्या शेड आणि हार्डवेअरसाठी विश्वासार्ह आणि दर्जेदार पर्याय हवे असल्यास आजच भेट द्या तिरुपती पत्रा कंपनी.
असोसिएशनच्या सन्माननीय अध्यक्ष आणि आमचे मित्र डॉक्टर राजेश तोरडमल सर यांचा सन्मान या ठिकाणी डॉक्टर सुदर्शन जाधव सरांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
यांचं ओम साई ओम हॉस्पिटल तसंच लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटल येथून आलेले डॉक्टर आशिष बनपूरकर यांच्या संयुक्त विद्यमाने कर्जत आणि कर्जत परिसरातील बाल हृदयरोगांच्या रुग्णांसाठी आज येथे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अनेक वेळा आपण असं पाहतो की आजकाल ॲनॉमली स्कॅनच्या माध्यमातून, सोनोग्राफीच्या माध्यमातून किंवा कलर डॉपलरच्या माध्यमातून गरोदर असताना बाळामध्ये गर्भावस्थेत असताना काही जन्मजात व्यंग असतील, हृदयामध्ये छिद्र असणं वगैरे, ते लवकर डिटेक्ट होतं. पण प्रत्येक वेळेसच ते डिटेक्ट होतं असं नाही किंवा प्रत्येक वेळेसच पेशंट त्या प्रकारची सोनोग्राफी करतं असं नाही किंवा उशिरा समजतं. त्यामुळं अशा पद्धतीतून मिस झालेले जे काही बरेचसे बालरुग्ण आहेत तर त्या लोकांना सर्जरीची गरज पडते, ऑपरेशन करण्याची गरज पडते व अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या हृदयामध्ये छिद्र असणं, वेगवेगळ्याच्या झडपांचे आजार असणं किंवा व्हॅल्व्ह्युलर हार्ट डिसीज असणं या रुग्णांसाठी बरेचदा ऑपरेशन करण्याची गरज पडते. आणि हे एकदम क्रिटिकल आणि खर्चिक काम असतं, म्हणजे लाखो रुपयाचा खर्च करून अशा पद्धतीचे ऑपरेशन करावे लागतात आणि ते चांगल्या इन्स्टिट्यूटला होणं गरजेचं आहे, कारण की त्यामधून चांगल्या पद्धतीचं आउटपुट रुग्णांना मिळणं गरजेचं आहे. एकतर पेरीफेरीमध्ये लोकांची आर्थिक परिस्थिती तेवढी नसते की लाखो रुपये खर्च करू, पण अशा पद्धतीचे शिबिरं आयोजन करून रुग्णांसाठी मोफत तशा पद्धतीच्या सर्जरीज किंवा मार्गदर्शन होत आहे, हे चांगलं पुण्याचं काम आहे. अशा पद्धतीच्या बऱ्याचशा आजारामध्ये गव्हर्नमेंटकडून पण सवलती आहेत, पण त्या सवलती योग्य त्या रुग्णापर्यंत पोहोचण्याचं काम या शिबिरांच्या माध्यमातून होत आहे. आणि अशा पद्धतीची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल मी डॉक्टर चेतन निंबाळकर असोत किंवा डॉक्टर आशिष बनपूरकर किंवा विश्वराज हॉस्पिटल असो, या लोकांना मी खूप खूप धन्यवाद देतो. लवकरच आपण अगोदर पाहायचं की कर्जतसारख्या ठिकाणी बालरोग तज्ज्ञ आल्यानंतर ते आपल्याला प्रत्येक फील्ड, बालरोग तज्ज्ञ असो, स्त्रीरोग तज्ज्ञ असो, ह्या गोष्टी विशेष होत्या. पण बालरोग तज्ज्ञामध्ये पण हृदय बालरोग तज्ज्ञ म्हणजे एकदम मायक्रो लेवलवर काम करणारी लोक कर्जतपर्यंत येत आहेत आणि त्या सुविधा आपल्या रुग्णांसाठी देत आहेत, ही आपल्या सगळ्यांसाठी जमेची बाजू आहे. मी सर्वांच्या वतीनं आणि या दोन्ही हॉस्पिटलच्या वतीनं तुम्हा लोकांना या शिबिराचं जास्तीत जास्त फायदा फायदा घेण्याचं आवाहन करतो. दो दोन्ही हॉस्पिटलला धन्यवाद देतो आणि थांबतो.
आज आपण डॉक्टर आशिष बन बनपुरकर सर आणि डॉक्टर चेतन निंबाळकर सर यांच्या संयुक्त विद्यमाने लहान मुलांमध्ये जे हृदयरोग असतात, म्हणजे कंजनायटल हार्ट डिसीज म्हणतो, जन्मतः जे हृदयाचे आजार असतात त्या संबंधी त्यांनी या शिबिराचे आयोजन केलेले आहे. हा खरोखरच अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. आम्ही ज्या वेळेला प्रॅक्टिस सुरू केली होती, मी साधारण तेरा मार्च एकोणीसशे शहाऐंशीला प्रॅक्टिस सुरू केली. साधारण एकोणचाळीस वर्ष मला काल परवा पूर्ण झाले. त्यावेळी अशा सु सोयीसुविधा अजिबात नव्हत्या. आम्हाला क्लिनिकल डायग्नोसिस म्हणजे स्टे फक्त स्टेथोस्कोपच्या आधारे आम्हाला हे निदान करावं लागायचं. परंतु आज टू डी इको असेल, भंडारी डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे गर्भावस्थेमध्ये पण ते सोनोग्राफी केली जाते, त्यामुळे पण हे समजलं जातं. परंतु आज सर्व तुमच्या नशिबाने सर्व सोयी उपलब्ध झालेल्या आहेत. आणि डॉक्टर साहेबांनी सांगितले, आपण काही जरी आजार निघाले तरी घाबरून जाऊ नका, त्याच्यावरती मार्ग निघतो आणि दिवसेंदिवस फार त्याच्यामध्ये ॲडव्हान्स टेक्निक म्हणजे चांगल्या पद्धतीने ऑपरेशन केलं जातं, त्यामुळे काहीच अडचण येत नाही. तर माझ्या प्रॅक्टिसमधले खूप मला अनुभव आलेले आहेत. एवढा एकोणचाळीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये खूप इतके उदाहरणं आहेत. फक्त मी एकच त्यातलं सांगतो किंवा दोन उदाहरणं सांगतो. सुरुवातीला सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सालची गोष्ट असेल, मी शहाऐंशी साली प्रॅक्टिस सुरू केली होती. माझ्याकडं एक पेशंट आला, साधारण दहा बारा वर्षाचा मुलगा होता, त्याच्या अंगावर गांधी येत होत्या. त्या पेशंटचे वडील घेऊन आले माझ्याकडं, बघा ते इथे आता ते त्यावेळेला काळजाचे डॉक्टर काकडे डॉक्टर खूप फॉर्ममध्ये होते. मी त्यांच्याकडे नेऊन कंटाळलो, त्याला काही फरक पडत नाही. तर मी त्याला पाहिलं तर त्या थोड्या गांधी वेगळ्या प्रकारच्या होत्या. मी त्याला चेक केलं तर त्याला मला ते हृदयाचा आजार वाटला. मी त्या नातेवाईकांना काही सांगितलं नाही, फक्त मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा असं सांगितलं. त्यावेळेला त्यांनी बार्शी येथे जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये नेलं. जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथल्या कन्सल्टंट म्हणजे मोठ्या डॉक्टरांनी त्याला टी बीच्या आजाराची ट्रीटमेंट दिली.
त्यानंतर ते नातेवाईक सगळे माझ्याकडे ते इंजेक्शन, गोळ्या, औषधं घेऊन आले आणि असं असं सांगितलं. मी तोपर्यंत नातेवाईकांना ह्या पेशंटला हृदयाचा आजार आहे असं काही सांगितलं नव्हतं. त्यानंतर त्या त्या मुलाच्या वडिलाला मी परत सांगितलं की तुम्ही त्या पेशंटला परत घेऊन जा. तर ते परत घेऊन गेले. त्यावेळेला त्यांनी ती सर्व टी बीची ट्रीटमेंट बंद केली आणि त्या मुलाला हृदयाच्या झडपेचा आजार होता, त्याच्यासाठी त्यांनी पेनिसिलिनचं इंजेक्शन महिन्याला घ्यावं लागेल असं सांगितलं. त्या पद्धतीने तो मुलगा म्हणजे आज त्या मुला त्या मुलाच्या मुलांचे लग्न झाले, तो व्यवस्थित आहे. फक्त पेनिसिलिनच्या इंजेक्शनवर तो चांगला झाला. तर व्यवस्थित म्हणजे आम्ही त्याला क्लिनिकल डायग्नोसिस म्हणतो. आपण जर पेशंट आम्ही व्यवस्थित पाहिलं तर आम्ही निदान करू शकतो, असे खूप उदाहरणं आहेत. पण हा पुढचा भाग जो असतो तो मोठ्या डॉक्टर साहेबांचा असतो, ते आम्ही फक्त पाठवायचं काम करतो. आता अलीकडचं खूप उदाहरण द्यायचं तर मोठा पेशंट होता, तो माझ्याकडे सर्दी खोकल्यासाठी आला. सर्दी खोकल्यासाठी आल्यानंतर मी त्याला तपासता तपासता मला जाणवलं ह्याला काहीतरी हृदयाचा आजार आहे. त्याला मी सांगितलं तू टू डी इको करून ये, सोनोग्राफी करून ये. तो म्हणला मला काही होत नाही, मी रोज फिरायला जातो, शेतात काम करतो. नाही म्हणलं माझ्यासाठी करून ये, होऊ दे खर्च झाला तर. ज्या वेळेला तो सोनोग्राफीच्या रूममध्ये गेला त्यावेळेला मला जे हृदयरोग तज्ञ होते त्यांचा फोन आला की बाबा सर तुम्ही पेशंट कशासाठी पाठवले. म्हणजे सुरुवातीला त्या डॉक्टरांच्या पण लक्षात आलं नव्हतं. त्यानंतर मी काय माझं मला निदर्शनास आलं होतं ते लिहून पाठवलं, तर त्या सरांना सांगितलं असं असं मला वाटलं म्हणून तुमच्याकडे पाठवलं. त्यानंतर पुन्हा व्यवस्थित पाहिल्यानंतर त्या पेशंटच्या हृदयाची रक्तवाहिनी प्रसरण पावली होती आणि त्याला ऑपरेशन करणं गरजेचं होतं. त्या पेशंटचं ऑपरेशन लोणी प्रवरा येथे झाले, अकरा तास ऑपरेशन चाललं. अशा पद्धतीने म्हणजे आपण जर व्यवस्थित पाहिलं तर हे निदान म्हणजे डायग्नोसिस ज्या वेळेला होतं त्याच्यामध्ये आम्हाला खूप एक प्रकारचा आनंद असतो. पेशंटच्या दृष्टीने चांगलं नाही आहे ते, पण आम्हाला एक आनंद असतो बाबा याच्यामध्ये खूप आपण निदान करू शकलो. तर अशा पद्धतीचं हे पुढचे तुम्ही डॉक्टरांनी सांगितले त्या पद्धतीने काही घाबरून जायचं कारण नाही. आता खूप त्याच्यावर सुधारणा झालेली आहे, चांगले चांगले ऑपरेशन होत आहेत, त्यामुळं लहान मुलंसुद्धा व्यवस्थित राहू शकतात. आज जो डॉक्टरांनी डॉक्टर चेतन निंबाळकर हे बालरोगतज्ञ आहेत, खरोखरच अतिशय नैतिकतेने हा प्रॅक्टिस करतो मुलगा आणि आम्ही बरेच पेशंट पाठवले, त्यांनी खूप व्यवस्थितपणे ट्रीटमेंट दिली, अनावश्यकरित्या ॲडमिट करत नाहीत, निदान चांगलं आहे, ट्रीटमेंट चांगली आहे. या दोघांच्या संयुक्त विद्यमाने जो हा उपक्रम राबवला आहे खरोखरच याची गरज होती आपल्या कर्जतसारख्या ग्रामीण भागामध्ये. त्यामुळं मी या डॉक्टर बनकर बनपूरकर सरांचंही अभिनंदन करतो. धन्यवाद. एवढं बोलून.
मन कापशे. आमच्या आईचा हृदयाचा वाल बदलला होता. त्याच्यानंतर वडिलांना कॅन्सर झाला होता आणि कॅन्सरचं निदान कळालं. कळाल्याच्या नंतर महिन्यांनी मला मुलगा झाला. मुलगा झाला तर त्याचे टाळूला होल होतं, तर होल होतं त्यावेळेस मी निंबाळकर डॉक्टरांकडे आणलं होतं. तर वडिलांचा कॅन्सर, आईचं वाल, हे दोन गोष्टी आणि तिसरं पेशंट माझा मुलगा. मी अक्षरशः पूर्णपणे घाबरलेलो होतो. तर त्यावेळेस निंबाळकर सर मला काय म्हणले, तुमचा काय मुलगा मरत नाही, त्याची गॅरंटी मी देतो. निंबाळकर सरांविषयी मी जितकं कौतुक करावं तितकं म्हणजे हे, कारण मला धीर भरपूर दिलेला आहे मला निंबाळकर सरांनी. कारण तीन तीन पेशंट मी सांभाळतोय.
व्यवस्थित आहे सगळं.
आणि विशेष म्हणजे मला निंबाळकर सरांनी म्हणजे भरपूर म्हणजे मला हे दिलं, धीर शकलो असतो.
तुमची व्यवस्था बाकीच्या पेशंटनी काय?
आम्ही त्यांनी तसं धीर दिला ना, कारण.
अपेक्स गुरुकुल अकॅडमी इयत्ता दहावी नंतर अकरावी आणि बारावी बरोबरच नीट, जी, एम एच टी, सीईटी ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोटा, पुणे, लातूर या शहरांप्रमाणेच उच्च दर्जाची व विश्वासार्ह शिक्षणाची सुविधा अपेक्स अकॅडमीच्या माध्यमातून कर्जत शहरात सुरू आहे. सलग पंधरा वर्षाचा व्यवस्थापन, अध्यापन व स्पर्धा परीक्षांचा प्रदीर्घ अनुभव असणारा पूर्णवेळ प्राध्यापक वर्ग संस्थेमध्ये कार्यरत आहे. अपेक्स अकॅडमीचे मार्च दोन हजार चोवीसच्या बॅचचे अनेक विद्यार्थी महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय व इंजिनिअरिंग, कृषी महाविद्यालयांमध्ये शिकत आहेत. इयत्ता अकरावीची फाउंडेशन बॅच वीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव तीस तेहतीस ऐंशी झिरो चार, सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी सतरा सतरा.